श्रीरामपूर शहराच्या इतिहासात अविस्मरणीय क्षणाची नोंद झाली आहे. गेल्या 3 दशकांपासून शहरवासियांची असलेली मागणी अखेर पूर्ण झाली. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या शुभहस्ते खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 फूट उंच ब्रॉन्झ धातूच्या अश्वारूढ पुतळ्याचे भव्य अनावरण सोहळा थाटामाटात पार पडला. या ऐतिहासिक सोहळ्यास लाखो शिवभक्तांनी जय जय शिवरायच्या घोषात उपस्थिती लावली. नाशिकचे सुप्रसिद्ध शिल्पकार शरद मार्तंड मैदा यांनी हा पुतळा साकारला असून नगर परिषदेने परिसराचे आकर्षक सौंदर्यीकरण केले आहे. या ठिकाणाला आता शिवसृष्टी म्हणून ओळख मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा अनावरणाप्रसंगी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील भावूक झाले. यावेळी त्यांनी, मी स्वतःला धन्य समजतो की आमच्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक पूर्णत्वास गेले. गेल्या 25 ते 30 वर्षांपासून केवळ चर्चा सुरू होती, मात्र हे कार्य आमच्या भाग्यामध्ये होतं. आमच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाला यश आलं. आज आराध्य दैवताला नतमस्तक होताना माझं उर भरून आलं आहे. शब्दात व्यक्त करता येत नाही एवढा आनंद मला झाला असल्याची भावूक प्रतिक्रिया पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली.
मला वाटतं मी स्वतः आजचा समारंभ जो पार पडला धन्य समजतो स्वतःला की आमच्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक जे आहे ते आज पूर्णत्वाला गेलेलं आहे. 25 वर्ष 30 वर्ष फक्त चर्चा सुरू होती, परंतु मला वाटतं ते आमच्या भाग्यामध्ये होतं. मी आहे, डॉक्टर सुजय आहे, असंख्य कार्यकर्ते आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष नितीनराव दिनकर आहेत, दीपकराव आहेत, अशा असंख्य कार्यकर्त्यांची प्रयत्नानं आज त्याला यश आलं आणि त्या आराध्य दैवताला आज त्यांच्यासमोर नतमस्तक होताना मला वाटतं माझं ऊर भरून आलेलं आहे. शब्दात वर्णन करता येत नाही एवढा आनंद मला झालेला आहे.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास निधी मिळाला, तर विखे पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीतून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून कामास गती दिली. या कार्यासाठी भाजपा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आणि माजी तालुकाध्यक्ष दीपक पटारे यांनी पुढाकार घेतला. अनावरणानंतर भव्य रोषणाई, आतिषबाजी आणि श्रीरामपूरकर यांच्या सहभागामुळे हा सोहळा श्रीरामपूरच्या इतिहासातील एक अविस्मरणीय क्षण ठरला. पुतळ्याच्या अनावरणाने श्रीरामपूर शहराला एक नवे आणि प्रेरणादायी आकर्षण स्थळ लाभले असून अनेक वर्षांच्या प्रतीक्षेला पूर्ण विराम मिळाला आहे. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.